जय शिवराय मित्रांनो. शेतकरी कर्जमाफीच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या माध्यमातून आणखीन एक पाऊल पुढे टाकण्यात आलेलं आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ऑक्टोबर 2025 मध्ये एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि याच समितीमध्ये एक महत्त्वाचा असा बदल करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता कर्जमाफीच्या पुढील प्रक्रिया पार पाडण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे की राज्यामध्ये थकीत कर्जदार असलेले शेतकरी याचप्रमाणे नियमित शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठीची माहिती गोळा करण्यासाठी बँकेच्या माध्यमातून प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे आणि याच्याच माध्यमातून गोळा केलेली माहिती ही एका पोर्टलवरती फीड करून पुढे कर्जमाफीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. याच्यासाठी आवश्यक असलेल्या प्रक्रियेमध्ये बदल करण्याच्या संदर्भातून हा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता या समितीमध्ये काही महत्त्वाचे असे बदल करण्यात आलेले आहेत. या समितीमध्ये अवर मुख्य सचिव जलसंपदा विभाग, प्रधान सचिव माहिती व तंत्रज्ञान, सचिव कृषी आयुक्त व व्यवस्थापकीय संचालक महायुती यांचा समावेश करण्यात आलेला आहे, जेणेकरून आता शेतकऱ्यांची गोळा केलेली माहिती ही माहिती विभागाच्या माध्यमातून ऑनलाईन केली जाईल आणि पुढे या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जात असताना या माहितीचा आधार घेतला जाणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा हा बदल या शासन निर्णयाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. एक नवीन बदल या समितीमध्ये करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. धन्यवाद.